नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो आणि पुन्हा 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 सिद्धार्थ जाधवचं हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you दादा.
मला आवर्जून असं आज तुझा परिचय करून द्यायचा आहे की सिद्धार्थ हा बहुआयामी असं मला तुझे परिचय करून द्यायची इच्छा होते. याचं कारण तू या फिल्ममध्ये फक्त अभिनय नाही केलेला आहेस, इतरही काही गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तू रॅप सॉन्ग असं सुद्धा काही गायलेलं आहे आणि गेल्या काही वर्षापासून सातत्याने तुझ्यातलं बहुढंगी, बहुरंगी ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला दिसून येत आहेत. मल्टिपल गोष्टी तू ॲट अ टाईम करतोय. सो हे सगळ्या ज्या टास्क तू करतोयस आता सध्या गेल्या काही वर्षांपासून, तू स्वतःला कसं एक्सप्लोअर करतोय, कसं तू शोधतोय स्वतःला त्याच्यामध्ये?
अरे माझ्यापेक्षा लेखक, दिग्दर्शक, निर्मातेच माझ्यातलं हे वेगळेपण शोधतायत. कारण प्रत्येक भूमिकेत काहीतरी सिद्धार्थ तो वेगळा दिसला पाहिजे, वेगळा असला पाहिजे, हे लेखक, दिग्दर्शक आणि निर्मातेच ठरवत आहेत. मी फक्त एक्साइटमेंटमध्ये त्या गोष्टी करतोय की आला आपल्याला हे करायचं का, ओके. जसं ड्रीम मॉलमध्ये मी एक रेपिस्ट केला होता क्रूर, तर तो सूरज मुळेकर नावाचा दिग्दर्शक होता. तर त्याने जेव्हा मला गोष्ट ऐकवली होती, त्याला मी विचारलं की तुला मीच हवाय का? तो बोलतो हा दादा तूच हवाय मला. मी आणि नेहा जोशी आम्ही दोघंच होतो त्या फिल्ममध्ये. सो मला असं वाटतं की म्हणजे प्रत्येक ॲक्टरला प्रत्येक वेळेला वेगळं काहीतरी करायचं असतं. म्हणजे जसं आपण नेहमी म्हणतो की जेव्हा एखादा गंभीर भूमिका करणारा नट बघितलं तर त्याला पण कधी वाटतं काहीतरी वेगळं करू यार, दर दिवशी तेच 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 करून तर, कारण त्याच्या रिॲक्शन सेमच असतात ना, फक्त कॅमेरा अँगल चेंज होईल. त्यामुळे ते वेगळे पण दिग्दर्शक माझ्याकडून काढून घेतात, याचा आनंद आहे. तर मी माझ्याकडे असं काही बघत नाही आहे, उलट खूप एक्सायटेड असतो की आता हे पण करायचं आहे मी करतो ना, हे पण करायचं आहे मी करतो ना, हे करायचं मी करतो असं.
क्या बात आहे. मग ही फिल्म तुझ्याकडे आली, मग या फिल्मने तुझी निवड केली की तू फिल्मला निवडलंस?
नाही, या फिल्मनेच माझी निवड केली. प्रीतम काकणे आपली मैत्रीण, ती आणि विशाल सर हे मित्र आहेत आणि ती आधी या फिल्ममध्ये आली, म्हणजे विशाल सरांनी तिला कास्ट केलं. मग तेव्हा जे काही डिस्कशन त्यांचे करत होते, 3-4 नटांची नावं निघाली, 3-4 नटांची नावं निघाली, त्यात मग माझं नाव निघालं. तर मग तिने मला सांगितलं की तू विशाल सरांना भेट, गोष्ट चांगली आहे. सो मी लोणावळ्याला शूट करत होतो 3:30चं. मग Jainesh sir, Vishal sir, Aman Advani sir हे आले होते मला त्यांनी ऐकवायला आणि गोष्ट कमाल. तर मी कुठल्या सिनेमा, माझ्या या 25 वर्षाच्या कारकिर्दीत मी नाही कुठल्या सिनेमाला निवडलं, सिनेमानेच मला निवडलं. अरे तू करायला पाहिजे, ओके मी करतो. हां, कारण मी काही काही सिनेमा निवडलं, त्या सिनेमात मला लोकांनी घेतलंच नाही की ह्या सिनेमात मी होतो मग मला काढला, या सिनेमात असं होतंच ना. त्या वाटतं मी जी जी कामं केली ते नाट्य कामानेच मला निवडलं की ह्या सिनेमासाठी मीच हवा आहे.
पण मग असं होत नाही का की आता 25 वर्षाची तुझी कारकीर्द आहे, काही पॅरामीटर्स तुझे तुझे असतील ना की हे या गोष्टी असतील तर मी ह्या फिल्ममध्ये किंवा कलाकृतीमध्ये अमुक अमुक काम करेन?
नाही, उलट तुम्ही अपेक्षा नाही केली की तुम्हाला खूप जास्त मिळतं.
खरं?
हां, तुम्ही अपेक्षा करायला गेलात की मग तुमचं मिळालं तर चांगलं आहे, पण नाही झालं तर अपेक्षा भंग होतो, जो दुःख वाईट असतं.
त्यामुळे मी नाही अपेक्षा केली की मला असं, मी नाही अपेक्षा केली की माझ्या आयुष्यात भिजून गेला वारा हे कॅरेक्टर, हे गाणं येईल. मी नाही अपेक्षा केली की काही पोत्राची लव्ह स्टोरी मी करेन. मी नाही अपेक्षा केली की मी स्पोर्ट्स बाईक स्किट करून वगैरे स्टाईलाईजमध्ये चालत येईन. असं काहीच, अशी काहीच अपेक्षा केली नव्हती मी.
पण मग हां.
मी आपला एकांकिका स्पर्धा, आपल्याला पोलीस व्हायचं आहे, फुटबॉल खेळा, NCC करा, एक इंटर कॉलेजेट करा, इंटर कॉलेजेट कॉम्पिटिशन करत राहणं, करूया करूया करूया. लोचा दलारे पण ॲक्सिडेंटली मिळाले, त्याच्या लोच्यामुळे गोलमाल ॲक्सिडेंटली मिळाला आहे. तुमचा मुलगामुळे पॅडी भेटला, पॅडीमुळे केदार सर भेटले, केदार सरांमुळे महेश सर भेटले. सो एखादी एका गोष्ट आहे ना, आता मला ही गोष्ट अचीव करायची म्हणून मी असं काहीच नाही केलं की मला आता हे अचीव करायचं. उलट म्हणजे मी स्किट करणारा पोरगा होतो, मी डान्सर झालो. कारण स्टेट अवॉर्डला एका महेश सर बोलले, "तू नाच कोंबडीवर." मग मी त्या दीपाली सय्यद मॅम बरोबर तेव्हा नाचलो, 2008-9ला वगैरे नाचलो असेल, 8-9च्या दरम्यान नाचलो असेल. मग तेव्हापासून नाचतोच आहे मी. सो म्हणजे मी नाही ठरवलं की, म्हणजे तेव्हा वाटायचं की अरे असं आपण नाचायला पाहिजे, मागे 50-60 डान्सर आहेत, नाचायला पाहिजे. पण तेव्हा मी स्किटवाले ना, दोन लाईन तीन लाईन. म्हणजे स्वर्गीय बाबूजी मच्छिंद्र कांबळी सरांबरोबर आम्ही वस्त्रहरणचं स्किट केलंय याच्यात, झी गौरवमध्ये, झी अल्फा गौरवमध्ये, ज्यात मी तो द्रौपदी वगैरे झालो.
नाटकाच्या आधी,
कधी कधी त्याच्या क्लिप्स येतात.
द्रौपदी.
हा, मी त्याच्या मागे दुःशासन कर माझा वस्त्रहरण, why I am not income, why do outgoing. म्हणजे मला काय म्हणायचं की ते म्हणजे अपेक्षा करू नये कुठल्याच बाबतीत.
पण मग याचा अर्थ असा नाही ना की सिद्धार्थला नाही म्हणता येत नाही कुठल्या एखाद्या कलाकृती?
नाही, नाही म्हणण्यापेक्षा कोणीतरी हो म्हणतं त्याला तर म्हणतो ना. म्हणजे जत्रा जत्रा सिनेमा, तू का नाही म्हणशील? केदार शिंदे सरांच्या प्रत्येक सिनेमात काम, तू का नाही म्हणशील? म्हणजे महेश मांजरेकर सरांबरोबर काम करायला मिळणार, तू का नाही म्हणशील? गजेंद्र हिरे सर वेगळ्या पद्धतीने सिद्धार्थ जाधवला दारू पिऊन डोळ्यात रक्त आणून स्वतःच्या भावाला सांगतो, रवी काळे सरांना सांगतो, वाघ आहे वाघ, आपला हात नाही लावायचा, हे डिलिव्हर करायला मिळतं, तू का नाही म्हणशील? गावचं चांगलंमध्ये तुला निळू भाऊंबरोबर फ्रेम फ्रेम शेअर करायला मिळते, तू का नाही म्हणशील? नाही का म्हणायचं? नाही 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 हे म्हणू शकत नाही. म्हणजे मला असं वाटतं की मी तेच म्हणतो की तुमच्या कामातला प्रामाणिकपणा दिसतो. मी किती सॉलिड आहे हे दाखवायला गेलं की तुम्ही बोंबलता. मी उलट प्रत्येक गोष्टही नवीन आहे. म्हणजे मला खरं सांगतो, मी नवीन काम करताना मागचं पुसलेलं असतं अख्खं. भाई आज आत्ता म्हणजे जेव्हा मी साडेमाडे तीन करून जेव्हा इथे आलो होतो, आतली बातमी फुटलीला रिडिंग झाल्यानंतर त्या गोष्टीवर कसं काम करू, मी जैनेश सरांचं डोकं खाल्लंय. विशाल सर तेव्हा गडबडीत असायची की ते रायटर डिरेक्टर हे कॅरेक्टरला काय पाहिजे, ह्या ह्या कॅरेक्टर मी सिद्धार्थ तो आहे पण आणि सिद्धार्थ तो नाही पण.
ते बॅलन्स कसं करायचं आहे? कारण ह्या सिनेमाची गोष्टच ही ड्रामा कॉमेडी आहे. हा तद्दन विनोदी, तुम्हाला मनोरंजन, हा पोटभरून हसवायला लागेल असा सिनेमा नाही. हा सिनेमा तुम्हाला विचार करायला लागेल. मग तुला कारल्याची, मला कारल्याची भाजी आवडायची नाही तर आई त्यात बटाटे टाकून द्यायची, की माझी आवडती गोष्ट त्यात आहे पण त्याच्यावर काहीतरी कडू लागतंय, पण ठीक आहे, आवडती गोष्ट आहे ना. तसा सिनेमा हा तुमचं मनोरंजन करतो, प्रबोधनही करतो. तर हा त्या पद्धतीचा सिनेमा आहे. मग ह्यात मी काय करेन ते मी नेहमी म्हणजे मी येस आता आता थांबायचं नाहीच्या अगोदर आम्ही मटका किंग करत होतो, पण आता थांबायचं नाही वेळेला ओके. मग हा सिनेमा करत असताना मी येरे रे पैसा पण शूट करत होतो, पण येरे रे पैसाचा सन्नी आणि ह्याच्यातला हा सचिन हे वेगळं राहण्यासाठी तुम्ही विसरायला लागतं तुम्हाला काही गोष्टी. सो मी अगोदर काय केलेलं विसरलेलो असतो आणि विसरावं लागतं.
क्या बात!
लोक कौतुक करतात, अरे काय काम करतो तू, अरे त्या पिक्चरमध्ये काय, मग असं वाटतं हो रे आपण केलं होतं ना तेव्हा. पण नवीन सिनेमा ही नवीन सुरुवात आहे, त्यामुळे मागे काय केलं ते थांबवा, आता करत राहा.
क्या बात है! माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर ह्यात थोडक्यात तू देऊन टाकलं. हा असा प्रश्न होता की मग ह्या आतली बातमी फुटली या फिल्मला हो म्हणण्याचं किंवा त्याला नाही नाही म्हणण्याचं असं कारण होतं ते तू थोडक्यात दिलेलं आहेस.
नाही, मी नाही म्हणत नाही आहे, कारण मी 2 सिनेमे हे लोणावळ्याला लॉक केले. त्यातलं एक आता थांबायचं नाही आणि एक आतली बातमी फुटली. दोघांचे स्टार्ट आ वरून सुरू होतंय, त्यामुळे दोन्ही लकी आहेत असं म्हणेन मी. आणि मला असं वाटतं की नवीन दिग्दर्शक, नवीन लेखक मराठीत खूप वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी आणतात आणि त्यांना अजूनही वाटतं की नाही सिद्धू हा रोल करेल किंवा सिद्धू इथे पाहिजे. सो ही गोष्ट नाही का म्हण, तू नाही का म्हणशील मला मला की नाही असं काहीच करत नाही कोण, म्हणजे कुठलाही निर्माता किंवा कुठलाही दिग्दर्शक किंवा कुठलाही लेखक असं येत नाही ना, चल चला आता आपण ना पैसे आहेत ना, आता आपण एक वाईट सिनेमा करूया, चला यार चला यार वाईट सिनेमा करूया. असं प्रत्येकजण आपला सिनेमा चांगला कसा होईल ह्याच्यासाठीच धावपळ करत असतो. त्यामुळे नाही म्हणणं नाहीच, उलट एक्साइटमेंट आहे की प्रीतम आहे, डॉक्टर मोहन आगाशे सर आहेत, नंतर रोहिणी हट्टंगडी मॅम आहेत, विजय कदम, विजय निकम सर आहेत.
रोहिणी. निकम सर.
सर विजय कदम सरांची आठवण झाली, वा वा, I love you sir. Vijay Nikam sir आहेत, भारत गणेशपुरे सर आहेत, आनंदा कारेकर आहेत, आपले अमीर तळवलकर आहेत, त्रिशा आहे, गँग आहे, विषय चांगला आहे, नवीन लोक खूप छान पद्धतीने मांडतायत. पण तू नाही का म्हणशील, तू उलट या सिनेमाचा भाग व्हायला तयारच राहशील.
या कॅरेक्टरविषयी काय सांगशील? कारण जे प्रमोटिंग होतंय, प्रमोट होतंय, त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा टेक्स्चर छटा दिसतंय त्याच्यामध्ये तू जे प्रेझेंट करतोय. काय आहे कॅरेक्टर?
गोड आहे कॅरेक्टर, मस्त आहे, रिक्षा ड्रायव्हर आहे, मुलगी आहे, आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि मग त्या प्रॉब्लेम पळता पळता तो ॲक्सिडेंटली सरांच्या घरी येतो, तिथे अडकतो आणि मग सगळी ती गोष्ट सुरू होते. पण ॲक्टर म्हणून खूप गोष्टी करायला मिळाल्यात. डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर 1 to 1 face to face perform करायला मिळालं आहे आणि ते लेखकाची गरज पण आहे, सिनेमाची गरज आहे, पण ती एक गंमत होती, दडपण होतं, पण मजा आली करायला.
क्या बात आहे! म्हणजे मला वाटतं बऱ्याच फिल्ममध्ये तू सुपाऱ्या घेतो काही लोकांना मारण्याच्या, तू या फिल्ममध्ये सुद्धा एक सुपारी घेतोयस तू मारण्यासाठी.
ती घेतोय की नाही हे तुला कळेलच.
<laughs> बरं.
पण या म्हणजे म्हणतात ना, आमचे विशाल सर म्हणतात, या सिनेमाचं नाव जे आतली बातमी फुटली ते अमोल कागणे किंवा विशाल सरांनी ठेवलेलं आहे.
पण विशाल सर बोलतो याला एक अल्टरनेट नाव आहे, मास्टर ब्लास्टर.
ओ.
म्हणजे मोहन आगाशे सर मास्टर आणि मी समोर ब्लास्टर.
वा.
तर बोलत ते ती जी जुगलबंदी आहे किंवा ती जी गोष्ट आहे, जुगलबंदी म्हणण्यापेक्षा ते जे आमची पिढी, आधीची पिढी, हे जे थॉट प्रोसेस आहे आयुष्याला घेऊन, ते जे मांडण्याचा प्रयत्न केला ना, ते खूप इंटरेस्टिंग आहे.
क्या बात आहे. आता तू मास्टर ब्लास्टरचा उल्लेख केलाय म्हणून मग तो मास्टर क्लास कसा होता मोहन आगाशे सरांसोबतचा?
अरे कमाल होता मास्टर, ते खरंच मास्टर आहेत भाई. म्हणजे त्यांच्यावर काम करताना तर डॉक्टर मोहन आगाशे सरांना असणारी समज, म्हणजे मी काय बोलणार, मी खूप छोटा पोरगा आहे, पण त्यांच्यावर काम करताना अनुभव कळतो, त्यांच्या अनुभवाचा ऑरा कळतो. 80 वर्षाचे आहेत ते. जेव्हा काम करतो तेव्हा पण त्यांची तब्येत थोडी वरखाली होती. खूप रोहिणीताई दोघंही पण काय काम केलं, काय काम केलं. आणि ॲक्शन बोलल्यानंतर त्यांचा जो असा शार्प यायचं ना, त्यांचं कमाल व्हायचं, काम करायला मजा आली खरंच.
क्या बात आहे. 2-3 वेळा आपला उल्लेख असा झाला की 25 वर्ष तुझ्या कारकिर्दीला पूर्ण होत आहेत आणि हे तू एन्जॉय करतो.
होत आहेत, होत आहेत.
गेली 25 वर्ष तू इतकं भरमसाठ काम करून ठेवलंय आणि मला वाटतं की तुझा क्रम जो चढताच क्रम आहे, तुझा आलेख असाच आहे, तो कधी असा खाली गेलाच मला वाटत नाही.
हो रे.
असं मागे आता तूच सांगू शकतोस की तसं काय होतं का, परंतु अशा पद्धतीचा एकंदरीत अनुभव, 25 वर्ष आपण काम करतो इंडस्ट्रीमध्ये, इतकं भरभरून प्रेम मिळतंय, आणखीन पुढचे 25 वर्ष काम करण्याची उर्मी पण मला वाटतं ऊर्जा ह्याच्यातूनच मिळत असेल तुला. कसं एन्जॉय करतोय 25वं वर्ष तू?
नाही नाही, मी मला अपेक्षा केली नाही की जास्त मिळतं असं आहे, अपेक्षा केली नव्हती.
<laughs>
मध्ये आलेच चढउतार आहेत. कुठलाही प्रवास जरी हायवे असला तरी एक हॉल्ट असतो, तुम्हाला फूड मॉलला थांबावं लागतं किंवा जास्त स्पीड असेल तर स्पीड ब्रेकर असतात. तर प्रत्येक प्रत्येक गोष्टीला एक ठहराव असतो, थोडा हॉल्ट असतो. तो माझ्या करिअरला आहे. 13 ते 17 मी घरीच होतो, 4 वर्ष काही केलं नाही, पण ते ठीक आहे, म्हणजे पण एन्जॉय करतो. म्हटल्याप्रमाणे 2025 पण स्पेशल आहे, कारण आता थांबायचं नाहीपासून ते आतली बातमी फुटलीपर्यंत वेगळ्या पद्धतीचे सिनेमे, वेगवेगळ्या पद्धतीचे रोल आणि उत्तम कलाकारांबरोबर काम करायची संधी, हे सगळंच मिळतं. त्यामुळे मी खूप एन्जॉय करतो ही प्रोसेस माझी.
नाही, मला आवर्जून असं वाटतं कलाकारांच्या बाबतीत एक ते खूप सुदैवी असतात की त्यांना त्यांच्या कामातूनच इन्स्पिरेशन मिळत असतं. आता 25 वर्ष कारकिर्दीला होत आहेत आणि 25व्या वर्षाच्या वर्षी तुला आता थांबायचं नाही ही फिल्म मिळाली आणि पुढच्या वर्ष तुला अजून काम करायचं आहे. ही एक इन्स्पिरेशनल गोष्ट आहे की कलाकारासाठी. सोबतच आता आतली बातमी फुटली, आता पुढच्या 25 वर्षात किती बातम्या फुटतील तुझ्या I don't know, but हे इन्स्पिरेशन कसं मिळत असतं कलाकाराला?
नाही, मी म्हणतो आईवडिलांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातल्या मायबाप रसिकांचं प्रेम, म्हणजे भेटीला ते कानही धरतात, कामही ॲप्रिशिएट करतात. मला वाटतं की त्यांचं सगळं आहे. आणि एकांकिका स्पर्धा हा सर्वात मोठा बेस आहे माझ्यासारख्या पोरासाठी. खरं त्या स्पर्धेत कुठेतरी काहीतरी करायची जिद्द होती, यार आपण काहीतरी केलं पाहिजे, मस्त करायला पाहिजे. सो मला वाटतं तो स्वैर एनर्जी, फोकस हे सगळं त्या एकांकिका स्पर्धेपासून आलेलं आहे. आणि तो प्रवास तसाच झाला, एकांकिका स्पर्धा, मग व्यावसायिक नाटक, मग मराठी टेलिव्हिजन आणि मग मराठी सिनेमा. सो हा प्रवास स्टेप बाय स्टेप आहे ना, त्यामुळे ते प्रत्येक स्टेपला मी खूप एन्जॉय केलेला आहे.
डेफिनेटली. सारखा मगापासून उल्लेख होतोय एकांकिका किंवा या इंटर कॉलेजिएट फेस्टिवलचा. आता तो पुन्हा हे सुरू झालेला आहे, INT सुरू आहे आणि बाकी काय स्पर्धा.
INT तर 50वं वर्ष आहे.
येस, 50वं वर्ष आहे. सो यावर्षी कुठे भेट वगैरे देणार आहेस, जाणार आहेस कुठे INT स्पर्धेला किंवा कुठल्या एखादा करंडकला?
नाही, या INTच्या दिवशी आमच्या सिनेमाचं स्क्रीनिंग आहे, पण अपडेट आहेत. फक्त रुपारेल नाही यावर्षी फायनलला.
<laughs>
त्याचं एक असं वाटतं की रुपारेल असायला पाहिजे.
येस.
पण
नाही, माझी सुद्धा खंत आहे ती, कारण आम्ही रुपारेलचे आहोत.
पण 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 मी तुला सांगतो ना की ते परत यायला लागलं डोळ्यातून पाणी, ते मला डोळ्याचं होतं लाईटचं.
<laughs> हां.
पण कमाल एनर्जी, कमाल लोक, कमाल पोरं, नवीन लेखक, दिग्दर्शक खूप इनोव्हेटिव्ह गोष्टी करतायत. त्यामुळे इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन व्हायला पाहिजेत आणि आता ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होतं, त्याचा आनंद आहे.
थोडंसं त्याच्याविषयी थोडंसं एक्सटेंड करतो असं की आता सध्या इंटर कॉलेजिएट फेस्टिवल्समध्ये पूर्वी काय व्हायचं की अनेक दिग्दर्शक, कास्टिंग डिरेक्टर्स, प्रोड्युसर्स, ॲक्टर्स लोक खूप छान हजेरी लावायचे तिकडे. आता ते थोडंसं कमी दिसतंय आणि तुमच्या काळामध्ये असं दिसतं की निर्माते आवर्जून यायचे आणि त्यातल्या लोकांना कास्ट करायचे, हा चला ह्याला घेऊ शकतो, त्याला घेऊ शकतो. आत्ता ह्या सगळ्या गोष्टी फार कमी दिसतात इंटर कॉलेजिएट फेस्टिवल्स किंवा त्या सगळ्या एका वातावरणामध्ये. का असं होतंय, काय वाटतं तुला?
मला याच्याबद्दल खरंच काही माहीत नाही, पण अद्वैत दादरकर आपला मित्र आहे, त्याने एका पॉडकास्टमध्ये तो बोलला होता आणि मी पण ते पाहिलं होतं की इंटर कॉलेजिएटला लोक जातात, त्यांच्या जातात.
Yes, yes.
आता आता एवढं वेगवान झालेलं आहे आयुष्य प्रत्येकाचं की आता तुम्ही 15 मिनिटाचे रील केले तरी तुम्ही लोकांपर्यंत पोचताय. त्यामुळे तेव्हा ते टॅलेंट शोधायला तिकडे जावं लागायचं आणि ते जे टॅलेंट आहे ते शोधायला लेखक, दिग्दर्शक, परीक्षक असतातच, ते जातातच. पण मला असं वाटतं, आता बघ ना, आता जेव्हा आपण बोलतो ते INTची फायनल आहे, पण मी नाही जाऊ शकत, का नाही तर माझ्या सिनेमाचं स्क्रीनिंग आहे. तर प्रत्येकाची तिथी कारणं असतात, पण ज्यांना जायचं ते जातातच, ते नाही तर असं होत नाही.
डेफिनेटली. पुन्हा आपण फिल्मकडे येऊयात आणि ज्या पद्धतीने फिल्मचं प्रमोशन होतं आहे, सस्पेन्स आहे, थोडं थ्रिल आहे आणि खूप सुंदर प्रमोट होतं आहे. सरसुद्धा, मोहन आगाशे सरसुद्धा इतक्या वयाचे ते असताना, आजारी असताना सुद्धा ते आवर्जून येतात फिल्म प्रमोट करण्यासाठी. सो असं झालेलं आहे का, असं तुला वाटतं का की आता फिल्मला प्रमोशनची, तगड्या प्रमोशनची गरज आहे तर फिल्म लोकांपर्यंत पोहोचू शकेल आणि मग ती थिएटरमध्ये चालेल?
हे बघ, तुम्ही कितीही प्रमोशन केलं ना सिनेमाचं तरी ते कमीच वाटतं की अरे यार. पण एवढंच आहे की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. प्रत्येक सिनेमाचा एक वेगळा पॅटर्न असतो, प्रमोशनल ॲक्टिव्हिटीचा. आमच्या निर्मात्यांचं तर आम्ही तर टी शर्ट घालून वगैरे फिरतोच आहोत जिकडे जाऊ तिकडे. आणि यातला जो गुलदस्त्यातला विषय आहे, जो अजून यायचा आहे, जो सिनेमा रिलीज झाल्यानंतर लोक त्याच्याबद्दल बोलतीलच, तर तो तो येईपर्यंत लोकांना कसं आपण आणता येतील? मग बघ ना, या सिनेमाचं पॅकेजिंग गाण्यांमधून, प्रमोशन सॉन्गमधून, प्रोमोजमधून. मोहन आगाशे सरांचा एक वेगळा गब्बर सिंगवालाच एक अप्रोच आहे की पोस्टर डिझायनिंग अशी आहे की त्यात एक गूढ आहे. सो मला असं वाटतं की प्रमोशन हे गरजेचं आहे प्रत्येक मराठी सिनेमाला किंवा प्रत्येक सिनेमाला. तर ते जास्तीत जास्त मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं एवढ्यासाठीच. आणि ते खरं सांगतो की प्रत्येकाचं हे आहे की अरे किती केलं तरी कमीच आहे रे, किती केलं तरी कमीच आहे. पण मी एन्जॉय करतो प्रमोशन ही. मला आवडतं, मला लोकांना भेटायला, मायबाप रसिक प्रेक्षकांना भेटायला, आपल्या पत्रकार बांधवांना, तुम्हा सगळ्यांना भेटून मी जे काम केलं आहे, आम्ही जे काम केलं आहे, आमचा जो सिनेमा येतो ते सांगायला मला आवडतं आणि मी ते करतोच.
क्या बात. एक सोशल मीडियावरचा हा विषय आहे सध्या ना, मी बरेच कमेंट्स किंवा बरेच असे पोस्ट बघतोय. आपल्या 12 तारखेला तीन मराठी सिनेमे आले. अनेक प्रेक्षकांचं असं होतं की आम्हाला तिन्ही बघायचं आहे, पण कुठला पहिला बघू किंवा काहींकडे पैसे नाहीत, मग आम्ही ह्यातला कुठला बघावा, किंवा हे तीन सिनेमे जर वेगवेगळ्या फ्रायडेला आले असते किंवा थोडेसे आधी मग नंतर असे आले असते, आम्ही तिन्ही बघू शकलो असतो. काय वाटते, तीन फिल्म एका दिवशी रिलीज होणं हे आपल्या मराठी सिनेसृष्टीच्या भविष्यासाठी चांगलं आहे का किंवा कसं आहे, काय बघतोस तू कसं?
मराठी सिनेसृष्टी भविष्य वगैरे, मी खूप साधा पोरगा आहे. तर याचं उत्तर तुला एक दिग्दर्शक निर्माता देऊ शकतो. मला असं वाटतं की थांबायचं नाही याच्यावेळेला पण गुलकंद आलं आणि दोन्ही सिनेमे चालले होते. आता तीन सिनेमे आले, तिन्ही सिनेमे धोधो चालत आहेत. सो लोक बघतात तिन्ही सिनेमे. पण ते कधी आले पाहिजे, कसे आले पाहिजे, ह्याच्याबद्दल तुला उत्तर तर निर्माते आणि ते दिग्दर्शक देऊ शकतील. मला आनंदाची ही गोष्ट वाटते की प्रत्येक आठवड्याला चार सिनेमध्ये, तीन सिनेमध्ये मायबाप रसिक प्रेक्षक जात आहेत आणि भरभरून प्रेम करतायत, याचा आनंद आहे.
क्या बात आहे. या फिल्ममध्ये तू रॅप सॉन्ग गायलेला आहेस, सो ते स्टुडिओमधली एक वेगळी मजा असते. जेव्हा आपण कंडेन्सर माईकवर गात असतो आणि जेव्हा आपल्याला मॉनिटर मिळत असतो तेव्हा आपल्याला अरे माझा आवाज असा आहे का, असं आपल्याला ते जाणवत राहतं त्या त्या क्षणी. सो जेव्हा तू ते स्टुडिओमध्ये ते गात होतास, कसं एन्जॉय करत होता?
मी एन्जॉय करत होतो. आवाज कसा येतो, अँगल सर तुम्ही बघा, त्याच्यात ती एनर्जी पाहिजे होती आणि तो सिनेमाला त्या स्पीडची गरज आहे, कारण त्यात ठळक बातमी, सुटली बातमी, दिसली बातमी, ऐकली बातमी, वाजली बातमी, फुटली बातमी, फुटली फुटली रे, ते रे पाहिजे होतं ना, ते रे. तिथे एक रॅपर होता, आमचा मित्र होता, मग तो काही काही गोष्टी सांगायचे, ते करायला मजा येत होती. सो मी एन्जॉय करतो रे. आणि आज ते गाणं येतंय, लोकांना आवडतंय. त्या सिनेमाच्या स्पीडसाठी पण ते गाणं योग्य आहे किंवा ते वापरतायत, त्यामुळे आनंद आहे. म्हणजे या सिनेमा आतली बातमी फुटलीच्या प्रत्येक ह्या सिनेमाचा भाग होणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे त्या त्या गोष्टी करायला मजा आली.
क्या बात आहे. आत्ता तू जेवढ्या दोन ओळी गायलास ना, त्याच्यावरून असं डेफिनेटली वाटतंय की गाण्यात ऑटोट्यून केलेलं नसेल असं मला वाटतंय.
केला असलं तरी काय आई, मी गायलोय बाई, मी गायलो आणि ते त्या पद्धतीने गायले. पण ते मला तुम्ही स्वतः काहीच करू शकत नाही. तुम्हाला मार्गदर्शकाची गरज आयुष्यभर असते. हे बघा, विद्यार्थी राहिले तर गुरु भेटतात, त्या पद्धतीने केलेलं आहे.
डेफिनेटली. क्या बात आहे. शेवटाकडे येऊयात आपण. आतली बातमी फुटली. तुझ्या आयुष्याच्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बऱ्याच अशा बातम्या मीडियामध्ये आलेल्या आहेत, सोशल मीडियावरती आलेल्या आहेत, वर्तमान जे काही माध्यम आहेत त्याच्यामध्ये. त्यातली अशी एखादी बातमी तुला आठवते की अरे ही बातमी नाही आहे किंवा ही आतली बातमी कशी काय बाहेर आली किंवा असं काही आहे का एखादा प्रसंग, किस्सा, एखादी बातमी अशी आठवते?
नाही, असं काही नाही. लोक खूप कौतुक ते सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर किंवा लोक
हास्यास्पद असेल एखादं असं काही?
नाही का लिहिलं तो माझी संपत्ती काहीतरी 44 कोटीची माझी संपत्ती आहे
<laughs>
आणि ना असं लिहिलं होतं. म्हणजे ते दोन ॲक्टर येतात ना, इथे समजा तू आहे, इथे मी आहे, मग आपल्या दोघांचं वय, मग लग्न झालंय का, मग शिक्षण आणि मग आपली संपत्ती, मग तुझे काहीतरी 12 कोटी, माझी 44 कोटी.
हं. हां, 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 हां. संपत.
बोललो भाई 44 कोटी हवे ना रे, पाहिजे आपल्याला. तर असं काय काय येतं, पण गंमतशीर आहे. मला असं वाटतं की कुठलीही चर्चा ही तुमच्यासाठी होत असेल तर ती ॲप्रिशिएट करावी, पुढे जावं. सोशल मीडिया हा ओपन फोरम आहे, ओपन प्लॅटफॉर्म आहे.
हं.
तुम्ही तिथे काही गोष्ट टाकली तर त्याच्यावर चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी कमेंट होणार, तर त्या ऐकायच्या आणि पुढे जायचं. तिथे कुठे तिथे रेंगाळत राहायचं, आपलं खूप काम करायचं.
<chuckles> क्या बात है! मी शेवटचा प्रश्न एक असा विचारतोय की 25 वर्ष झाली आता होतील, पुढचे अनेक वर्ष काम करायचंय. आत्ता एकंदरीत आपण बोलल्यानंतर असं जाणवलं की तू काम करण्याकडे फोकस आहे तुझा, काम करत राहतोस, कुठल्याही गोष्टीला सहज असं नाही म्हणत नाही, ते करतोस, करून पाहतोस, एन्जॉय करतोस. परंतु आत्ता इतके 25 वर्ष काम केल्यानंतर पुढे आता आपल्याला अजून काय काय करणं अपेक्षित आहे, काय काय केलं पाहिजे, करिअरच्या बाबतीत असेल, या क्षेत्राच्या बाबतीत असेल किंवा पर्सनल वैयक्तिक आयुष्याच्या बाबतीत असेल. मला वाटतं मध्यंतरी तू काही इंटरव्ह्यूजमध्ये म्हणत होता तुला मोठं घर बांधायचं आहे आई-वडिलांसाठी किंवा काय गोष्टी. सो अशा काही गोष्टी आहेत का ज्या अचीव्ह करायच्यात या 25 वर्षाच्या कारकिर्दीनंतर?
नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वप्न खूप आहेत, पण ती हळूहळू पूर्ण होतील.
हं.
आत्ता तरी मी क्रिकेट खेळताना वन बॉल ॲट ए टाईम, म्हणजे पुढचा बॉलर हा टाकणार तर मी अगोदरच डोक्यात शॉट नाही धरून ठेवला की मी आता याला म्हणजे पुढे येऊन मारणार आहे, तर मी त्या बॉलच्या लाईन अँड लेंथप्रमाणे खेळतो.
हं. बरं.
तर मी ठरवत नाही की आता मला फटका म्हणजे स्लॉग ओव्हरमध्ये मारेनच, पण खेळताना तर आत्ता मी त्या इनिंगमध्ये जिथे बॉल जसं येतो तर 1 रन, 2 रन, 4 रन, मला वाटतं इनिंग मोठी करूया आता.
हं.
सेंचुरी लागेल की लागेल, पण इनिंग मोठी करू. तर मी आत्ता परत अपेक्षा करत नाही की मला अशा अशा गोष्टी करायच्या आहेत. छान काम करायचं आहे, मराठीत काम करायचं आहे, मराठीत जास्त काम करायचं आहे. आणि आत्ता जे नवीन नवीन लेखक दिग्दर्शक आहेत, म्हणजे मला 3-4 लोकांनी अशा अशा स्क्रिप्ट ऐकवल्या आहेत, तर परत मला तोच प्रश्न होता, मी बोललो हा तू ओके फाईन. मग त्या त्या पद्धतीने कामं करायची, स्वतःच्या हेल्थवर लक्ष. मुळात तुमची हेल्थ ही सर्वात मोठी वेल्थ आहे, तुम्ही ती जपणं गरजेचं आहे. सो मी माझ्या शरीरावर, माझ्या फिटनेसवर भर देतो आहे आणि मला पुढे किती वर्ष काम करायचे असतील तर मला फिट फिट राहणं गरजेचं आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देईन. बाकी तर ओघाने मायबाप रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने, आईवडिलांच्या आशीर्वादाने येतीलच गोष्टी.
क्या बात आहे. मला वाटतं की आता क्रिकेटचा उल्लेख केला म्हणून असं शेवटी की तुझं जे करिअर आहे ते T20वालं नको राहू किंवा नाहीच आहे ते मुळात, ते टेस्टसारखं असं चालू राहू, तुझी इनिंग अशी बहरत राहो आणि आम्हाला ती एन्जॉय करायला मिळत राहो.
अरे thank you.
आणि Century काय लागेलच लवकर मला असं वाटतंय.
Thanks sir. लागेल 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 लागेल.
सिनेमांची पण सेंचुरी लागेल, कलाकृतींची पण लागेल.
हो, सिनेमाची सेंचुरी लागेल जवळजवळ मला वाटतं 25 एंडपर्यंत किंवा 26 पर्यंत लागेल.
रिअली? किती झाले सिनेमे?
हो, लागेल.
90 रिलीज झाले.
हां, म्हणजे आसपास आहे, हा आसपास आहे.
क्या बात आहे, वा वा. म्हणजे ही एक बातमी मला वाटतं आज खूप महत्वाची मिळालेली आहे.
नाही, पण ते होऊ दे, म्हणजे झालं की मी सांगेनच.
हां,
मी सेलिब्रेट करणार आहे. मी खरं 25 माझं करिअर, 25 वर्ष करिअरचं सेलिब्रेट करणार होतो, पण अशा अशा पद्धतीने सिनेमा येतात की ते सेलिब्रेट होतंय, पण मी 100वा सिनेमा सेलिब्रेट करेन माझा.
क्या बात आहे, वा. वा, आम्ही पण असू तिथे डेफिनेटली. <laughs> क्या बात आहे. पण आतली बातमी फुटली या सिनेमासाठी तुमच्या संपूर्ण टीमला तुला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
Thank you भावा.
आणि तुझ्या या 25 वर्ष तू जितका एन्जॉय करतो तितका सगळेच एन्जॉय करताय, तुझ्या आजूबाजूच्या सहवासातली सगळी लोकं, आम्ही सुद्धा. पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaसोबत वारंवार खूप उत्तमरित्या चर्चा केल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
आणि खूप मनापासून बनवलेलं फिल्म आहे, विशाल सर, VG films आणि संपूर्ण टीम. तर नक्की बघा, आमचा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात 19 सप्टेंबरपासून रिलीज होतोय. तुम्हाला नक्की आवडेल आणि भावेलही.
Thank you.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.